नमस्कार, V A J academy YouTube चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण I C D S पर्यवेक्षिका किंवा अंगणवाडी पर्यवेक्षिका यांचा जो अभ्यासक्रम आहे किंवा I C D S syllabus त्या संदर्भात माहिती पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, संपूर्ण माहिती तुम्हाला व्यवस्थित कळेल. तर या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि V A J academy YouTube channel subscribe करा. जर तुम्हाला अंगणवाडी पर्यवेक्षिका ई बुक विकत घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून विठ्ठल जोशी ॲप डाउनलोड करा आणि अंगणवाडी पर्यवेक्षिका ई बुक विकत घ्या. टी सी एस पॅटर्ननुसार आहे आणि I C D S योजना व कायदे, त्याच्यानंतर पोषण आहार योजना, त्याच्यानंतर तुम म्हणजे पोषण आहार अभियान, त्याच्यानंतर संगणक आणि जी के, गणित, बुद्धिमत्ता या म्हणजे जो काही अभ्यासक्रम आहे त्या सर्व अभ्यासक्रमाची माहिती याच्यामध्ये दिलेली आहे. आता आपण अभ्यासक्रमाची माहिती पाहूयात. तर पहिला विषय आहे इंग्रजी. तर इंग्रजीचा दर्जा हा पदवीचा आहे आणि इंग्लिश माध्यमातूनच प्रश्न येणार. तर एकूण प्रश्न दहा येणार आहेत पहा आणि गुण आहेत वीस, म्हणजे एका प्रश्नाला दोन गुण आहेत. आता इंग्रजीमध्ये ना दहाच प्रश्न येणार आहेत, परंतु तुम्हाला महत्त्वाचे टॉपिक सांगतो इंग्लिशमधले. तर त्याच्यामध्ये टेन्स एक महत्त्वाचा आहे, articles, prepositions, change voice, direct indirect speech, synonyms, antonyms हे टॉपिक महत्त्वाचे आहेत. त्याच्यानंतर मराठी व्याकरण आणि हां पॅराजंबल एक टॉपिक राहिला. मराठी व्याकरणामध्ये पहा दहा प्रश्न म्हणजे प दर्जा पदवीचा आहे, भाषे मराठी भाषेमध्ये प्रश्न येणार, एकूण प्रश्न दहा येणार आहेत, गुण आहेत वीस. तर मराठीमध्ये महत्त्वाचे टॉपिक मी तुम्हाला सांगतो. त्याच्यामध्ये काळ आहे, प्रयोग, समास, त्याच्यानंतर शुद्ध शब्द, त्याच्यानंतर तुमचं वाक्यांचे प्रकार हा एक महत्त्वाचा आहे, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, वाक्प्रचार व म्हणी. तर हे काही महत्त्वाचे टॉपिक आहेत जे की तुम्ही करणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर सामान्य ज्ञान. तर सामान्य ज्ञानमध्ये ना आपल्याला दर्जा पदवीचा आहे आणि मराठी भाषेमध्येच प्रश्न येणार आहे सामान्य ज्ञानचे. एकूण प्रश्न वीस येणार आहेत आणि गुण असणार आहेत चाळीस. आता हे जे सामान्य ज्ञानचे वीस प्रश्न आहेत ना, याच्यामध्ये ते इतिहास, भूगोल, राज्यघटना असे विचारतील. त्यानंतर चालू घडामोडीवर तुम्हाला चार ते पाच प्रश्न चालू घडामोडीवर येतील. तर जेवढा तुम्ही I C D S योजना आणि कायद्याला महत्त्व देणार आहात ना, तेवढंच या सामान्य ज्ञानाला सुद्धा महत्त्व द्या, कारण वीस प्रश्न सामान्य ज्ञानावर येणार आहेत. त्याच्यानंतर I C D S योजना व कायदे, तर याचा दर्जा पदवी आहे, प्रश्न मराठी भाषेत येणार आहेत, एकूण वीस प्रश्न येणार आहेत आणि गुण आहेत चाळीस. आता I C D S योजना व कायदे, आता आय याच्या ज्या काही योजना आहेत आणि कायदे आहेत त्या आपल्या I C D S पर्यवेक्षिका ई बुकमध्ये व्यवस्थित दिलेले आहेत. त्याच्यानंतर पोषण अभियान याचा दर्जा पदवीच आहे आणि भा माध्यम मराठी आहे. त्याच्यावर दहा प्रश्न येणार आहेत आणि एकूण गुण आहेत वीस. त्याच्यानंतर गणित, बुद्धिमत्ता चाचणी व अंकगणित य मराठी भाषेतच प्रश्न येणार आहेत, दर्जा पदवी आहे, एकूण वीस प्रश्न येणार आहेत आणि गुण आहेत चाळीस. तर याच्यामध्ये महत्त्वाचे टॉपिक मी तुम्हाला सांगतो गणित बुद्धिमत्तेचे. तर बुद्धिमत्ता चाचणीमध्ये बैठक व्यवस्था, तर्क व अनुमान, सांकेतिक भाषा, संख्यामाला, अक्षरमाला हे टॉपिक महत्त्वाचेच आहेत, ज्याच्यावर हमखास प्रश्न तुम्हाला विचारले जाणार आहेत. त्याच्यानंतर नातेसंबंध, दिशाज्ञान चाचणी हे दोन टॉपिक पण महत्त्वाचे आहेत. तर हे टॉपिक आधी व्यवस्थित करा आणि मग वेळ भेटला तर इतर टॉपिक करा. गणितामध्ये ना शेकडेवारी, नफा तोटा, सरळ व्याज, चक्रवाढ व्याज, काळ काम वेग, रेल्वेचे उदाहरणं म्हणजे काळ आंतरवेग हे टॉपिक महत्त्वाचे आहेत. त्याच्यानंतरचं आहे संगणक. तर संगणकावर प दर्जा पदवी आहे, मराठी भाषेत प्रश्न येणार आहेत, एकूण दहा प्रश्न येणार आहेत आणि वीस आहेत गुण, असे एकूण शंभर प्रश्न असणार आहेत आणि गुण आहेत दोनशे. आता याच्यासाठी वेळ किती आहे आपल्याला, तर फक्त दीड तास म्हणजे नव्वद मिनिटं एवढाच वेळ आहे. नव्वद मिनिटांमध्ये आपल्याला शंभर प्रश्न सोडवायचे आहेत, त्यामुळं वेळ कमी आहे, तर प्रॅक्टिससुद्धा तुम्हाला असणं आवश्यक आहे. तर हाच आपला सिलेबस आहे. तर या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि V A J academy YouTube channel subscribe करा. धन्यवाद.